राम राम सगळ्यांना. Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी तुमच्या सर्वांचे अगदी जोरात स्वागत करतो बरं का. हो मंडळी, अगदी जोरात. जर या चॅनलचं नाव आहे Vidarbha Authentic, तर मग आपली बोलीभाषा का बरं बनावटी असावी? तीही तर आपल्या विदर्भातीलच असावी की नाही? हो की नाही? अगदीच एक नंबर. तर मंडळी, इथे आपण बघणार आहोत विदर्भातील मस्त स्वादिष्ट असे पदार्थ, तुम्हाला आवडतील असे, विदर्भाची ओळख असणारे, विदर्भात स्पेशली बनवल्या जाणारे आणि हो एकदम साधे आणि सोपे, तरी खायला एकदम झणझणीत आणि तुम्हाला वर्षानुवर्ष त्याची चव तोंडात राहील असे पदार्थ आपण इथे बघणार आहोत. तर आज आपण पहिला पदार्थ कोणता बघणार आहोत बरं का? तर आता चालू झाला आहे हिवाळा आणि हिवाळा म्हटलं की येते मग तुरीचे दाणे. हो हो, तुरीचे दाणे तुम्हाला माहीत आहे की नाही? तुरीला तुम्ही काय म्हणता बरं ते तर मला माहीत नाही, पण आमच्या इकडे तर तुरीला तूरच म्हणते. आणि तुरीच्या दाण्याचं काय काय होते ते तर आपण आता या चॅनलवर रोजच बघणार आहोत. तर आपण पहिली डिश बनवणार आहोत ते म्हणजे तुरीच्या दाण्याची आमटी. एकदम साधी आणि सोपी आणि हो खायला तेवढीच भन्नाट बरं का. त्यासाठी का करायचं, एक थैली घ्यायची, वावरात जायचं. ठीक आहे, वावरात गेल्यावर का करायचं, मस्त तुरीच्या शेंगा तोडायच्या. आणि जर तुमच्या घरी वावर नसेल किंवा तुम्हाला ते शक्य नसेल, तुम्ही शहरात राहत असाल तर जा बाजारात आणि घेऊन या एक पाव तुरीच्या शेंगा आणि त्याचे शेंगाचे सालं काढून घ्या, म्हणजेच दाणे काढून घ्या. आणि त्यानंतर का करायचं बरं का, मस्त दाणे काढल्यानंतर त्याला कढईत टाका किंवा तव्यावर टाका, मस्त भाजून घ्या. त्याच्यासोबत लसणाच्या कळ्या, टोमॅटो हेही भाजून घ्यायचं बरं का, एकदम चांगलं व्यवस्थित, जळू गिळू नको देजा, नाहीतर ते दाणे जाते तळतळ उडून, तसं पण नको होऊ द्यायचं का. आणि त्यानंतर ते मिक्सरमधून काढून घ्या, नाहीतर वाट्यावर काय म्हणते बा, पाट्यावर वाटा, वाट्यावरच आलं, पाट्यावर मस्त खसाखसा वाटून घ्या दरदरं. आणि त्यानंतर आपण बनवूया मस्त तुरीच्या दाण्याची आमटी बरं का. चला आता बनवूया. त्यासाठी इथे काय केलं होतं मी, ठेवली होती कढई. हो, कढई ठेवायची, त्यामध्ये टाकायचं तेल. तेल टाकताना कंजूसी करणं काही गरजेचं राहत नाही, जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू पण शकता. बघा, तेल गरम झालं की त्यामध्ये द्या मस्त जिरं मोहरीची फोडणी. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये जर तुम्हाला वाटलं कांदा टाकायचा तर कांदा टाका, मस्त बारीक चिरून बरं का. हो, आणि जे आपण मिरची भाजले होते आणि लसूण वगैरे ते पण व्यवस्थित शिजू द्या.
मी इथे पालकांदा टाकलेला आहे. ते व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये टाका बरं का तुम्ही जे आपण दुसरं वाटण बनवलं होतं ना तुरीच्या दाण्याचं ते, आणि जे टोमॅटो भाजून घेतले होते ते सुद्धा. जेव्हा तुरीच्या दाण्यात थोडंसं पाणी काय म्हणते तेल सुटायला लागेल तेव्हा टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या बरं का. याच्यात काही जास्त मसाले उसाले टाकण्याची गरज नाही. हे बघा, या प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला वाटलं थोडीशी हळद टाका आणि थोडंसं आमचूर पावडर, बस, जास्त काही टाकण्याची गरज नाही. आणि आमटी चांगली मिळून यावी म्हणून, म्हणजे पाणी एकीकडे आणि दाणा एकीकडे असं व्हायला नको म्हणून थोडंसं हलकंसे पिठाची चिमूट लावायची, म्हणजे छोट्या चमच्यानं अर्धा चमचा वगैरे अशी नाही का, अशी लावा. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये टाका मीठ. बघा किती छान तेल सुटलेलं आहे याला. व्यवस्थित मिक्स करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे त्या आमटीमध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी कोमट टाकायचं म्हणजे आमटी ही चांगली होते. आणि जर तुम्हाला त्रास येत असेल पाणी गरम करायचं, थंड टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण चव थोडीशी मागं पुढं होईल मग. बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि आपले दाणे व्यवस्थित शिजले असणार आहे. त्यामध्ये आता आपण टाकत आहोत पाणी. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 5 मिनिटानंतर आपली आमटी होते एक नंबर तयार. बघा किती छान शिजत आलेली आहे. आणि ही आमटी मी सांगतो एखाद्या 5 स्टारपेक्षा कमी नाही रे बाबा. तुम्ही याला भातासोबत खा मस्त, किंवा पोळीसोबत खा, नाही तर भाकरीसोबत खा. वरून टाका मस्त सांबार म्हणजेच तुमची कोथिंबीर. आणि आता करा गॅस बंद. आणि आता आपण का म्हणते त्याला वाढून घेऊ ताटात, नाही तर तुम्ही सर्विंग म्हणता ना, सर्विंग करून घ्या. बघा कलर किती छान आलेला आहे आणि बघा किती टेस्टी दिसत आहे. इथे आता आपण घेतलेला आहे भात. भातावर टाकणार आहोत मस्त आमटी आणि मस्त पोट भरून खायची बरं का, कोणाचा विचार करायचा नाही. डायटिंग गेली तिकडे पळत. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायला आवडतील जिथे एकदम साध्या सोप्या आणि एकदम छान अशा रेसिपी बघायला तुम्हाला जर आवडत असेल, खास करून विदर्भातील काही स्पेशल रेसिपी, तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.